काल एक कुटुंब सांगलीकडे यात्रेसाठी येत असताना त्या कुटुंबाबरोबर अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली आणि त्या घटनेमध्ये एकाच कुटुंबातील 6 लोकांचे पूर्ण अक्षरशः तुकडे झालेत. जगामधील सर्वात सेफ मानली जाणारी कार Volvo XC90 या गाडीने हे कुटुंब प्रवास करत होतं. ही कार जगातील सेफ कारमध्ये मानली जाते. जे या गाडीमध्ये एवढे सेफ्टी फीचर आहे, जरी गाडीचा अपघात झाला तर गाडीमध्ये असलेल्या लोकांना काही होत नाही. पण काल याच गाडीमध्ये सांगलीकडे येत असलेल्या कुटुंबाबरोबर अतिशय भयंकर अशी घटना घडलेली आहे. नेमकं या कुटुंबाबरोबर काय झालं आणि 1.5 कोटीची एवढी सेफ कार असताना या लोकांबरोबर अपघात कसं काय झाला, चला सविस्तर पाहू. सांगलीच्या जत तालुक्यामधील Chandram Yegapagol वय वर्षे 48 हे त्यांच्या नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्ताने मागील बऱ्याच वर्षापासून कर्नाटकमधील बँगलोर येथे स्थायिक झाले होते. Chandram Yegapagol हे एक सॉफ्टवेअर इंजिनियर होते. त्यांची बँगलोरमध्ये स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी असून ते त्या कंपनीचे CEO होते. याशिवाय Chandram Yegapagol यांचे बाहेर देशातही व्यवसाय चालतात. म्हणजेच एकंदरीत Chandram Yegapagol यांच्याकडे भरपूर संपत्ती होती. सांगली जत येथे एक कौटुंबिक विवाह सोहळा होता. त्यासाठी Chandram Yegapagol आपल्या कुटुंबाबरोबर बँगलोरवरून सांगलीकडे निघाले. जवळपास 2 ते 2.5 महिने झाले चंद्रम हे आपल्या आईवडिलांना भेटले नव्हते. त्यामुळे गावी जाण्याचा प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद एक वेगळाच असतो. चंद्रम यांची सॉफ्टवेअर कंपनी असल्यामुळे ते नेहमीच लांब लांब प्रवास करायचे. त्यासाठी त्यांनी सेफ आणि कम्फर्टेबल म्हणून मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांनी एक 1.5 कोटीची कार घेतली. त्या कारचं नाव होतं Volvo कंपनीची XC90 ही कार. ज्याप्रमाणे गाडी 1.5 कोटीची होती तेवढीच त्याच्यामध्ये सेफ्टी देखील होती. या कारचा जगातील सर्वात सेफ गाड्यांमध्ये समावेश केला जातो. Volvo, Audi, Subaru, Rolls Royce या गाड्यांबरोबर Volvo गाडी देखील त्यांच्यामध्ये सामील होते. Volvoची ही गाडी XC90 2002मध्ये लॉन्च झाली होती. तेव्हापासून या गाडीमध्ये असा कोणताही अपघात झाला नव्हता ज्यामुळे एखाद्या व्यक्तीचा जीव गेलाय. बदलत्या काळामध्ये Volvo कंपनीने गाड्यांमध्ये अनेक सेफ्टी फीचर, अनेक AI tools गाडीमध्ये इनबिल्ड केले होते. या गाडीने सेफ्टीच्या बाबतीत युरोपमध्ये 5 स्टार रेटिंग मिळवले होते. म्हणजे ही जगातील सर्वात सेफ कार मानली जाते. या गाडीचे फीचर बघायचे झालं तर या गाडीमध्ये auto brake system, large 3D animation, म्हणजे दूर अंतरावरती कोणी व्यक्ती जरी आला तर ही गाडी सिग्नल देते. याशिवाय गाडी जर अनकंट्रोल झाली, याशिवाय गाडीमधील प्रत्येक जागेवरती सेफ्टी म्हणून एअरबॅग बसवण्यात आले आहेत. म्हणजे एकंदरीत ही गाडी एवढी सेफ्टी आहे की या गाडीचा अपघात जरी झाला, गाडीमध्ये असलेल्या लोकांना कोणत्याही प्रकारची हानी होत नाही.
2002 पासून या गाडीमधील अपघाताने कोणाचाही मृत्यू झालेला नाही, पण ही घटना मात्र काल घडली आहे सांगलीमधील कुटुंबाबरोबर. पण हे कसं काय शक्य आहे? जगातील एवढी सेफ कार असताना या कुटुंबाचा जीव नेमकं कसं काय गेला? आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे या गाडीमध्ये चंद्रम येगापागोळ वय वर्षे 46, त्यांची पत्नी गौरी वय वर्षे 42, मुलगा गयान वय वर्षे 16, मुलगी दीक्षा वय वर्षे 12, त्यांची मेहुणी विजयालक्ष्मी वय वर्षे 36 आणि विजयालक्ष्मी यांची मुलगी अर्या वय वर्षे 6 असे एकूण या गाडीमध्ये 6 जण प्रवास करत होते. सर्वजण बँगलोरवरून सांगलीकडे निघाले होते. त्यांची गाडी नेलमंगला तुर्कुम या राष्ट्रीय महामार्गावरून सांगलीकडे येत होती. गाडीमधील सर्व कुटुंब आनंदात होतं. गावाकडे चालल्यामुळं सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद होता. गाडीमध्ये गाणे चालू होते. सर्वजण एकामेकांशी गप्पाही मारत होते. चंद्राम हे स्वतः गाडी चालवत होते. खरं तर ते एकटेच आईवडिलांना भेटून पुन्हा माघारी येणार होते, पण मुलांना क्रिसमसच्या सुट्ट्या असल्यामुळे संपूर्णच कुटुंबाला त्यांनी गावाला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. गावी पोहोचण्यासाठी अवघे काही तासच शिल्लक होते, पण पुढे आपला मृत्यू वाट पाहतोय याची कोणी कल्पनाही केली नसेल. चंद्रम यांची गाडी बँगलोर तुर्कुम राष्ट्रीय महामार्गावरून नेलमंगल या ठिकाणावरून पास होत होती. सकाळी साधारणतः 11 साडेअकरा वाजले असतील. त्याच वेळेस समोरून तुर्कुमवरून बँगलोरकडे निघालेला एक कंटेनर भरधाव वेगात आला. कंटेनर चालकाने दुसऱ्या एका कारला जागा देण्यासाठी आपल्या गाडीचं स्टेअरिंग जोरात फिरवलं. गाडीचा स्पीड जास्त होता, त्यामुळे कंटेनर चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे हा कंटेनर थेट डिव्हायडरवरती जाऊन धडकला आणि तो कंटेनर पुढे ऑपोजिट लेनमध्ये घुसून दुधाच्या गाडीला धडकला आणि त्याच बाजूने चंद्रम यांची गाडी चालली होती. दुधाच्या गाडीला कंटेनरची लागलेली धडक एवढी भयंकर होती, हा कंटेनर जागच्या जागी पलटी झाला आणि चंद्रम यांच्या ओलो गाडीवरती पडला. खरं तर चंद्रम यांनी कंटेनरचा अनबॅलन्स झाला हे पाहिलं होतं, त्यामुळे त्यांनी गाडीचा वेग कमी केला होता, पण हा कंटेनर त्यांच्याच गाडीवरती येऊन पडला. कंटेनर हा लोडेड असल्याचंही सांगण्यात आलंय. त्या हेवी वजनाचा कंटेनर ओलो गाडीवरती पडल्यावर साहजिकच आहे त्या घटनेमध्ये कोणत्याही व्यक्तीचा जीव जाणार आणि तसंच घडलं. 6 लोकांचा जागच्या जागी अवघ्या काही सेकंदात मृत्यू झाला. चंद्रम येगापागोळे नेहमी सावधानपूर्वक गाडी चालवायचे, यामध्ये चंद्रम यांची काहीही चुकी नव्हती अशी माहिती कर्नाटक पोलिसांनी देखील दिली. संपूर्ण कंटेनरचं वजन गाडीवरती पडल्यामुळे गाडी पूर्णपणे दबली गेली आणि त्यामध्ये 6 लोकांचा चिरडून मृत्यू झालाय. राष्ट्रीय महामार्गावर एवढा भीषण अपघात झाल्यामुळे तात्काळ क्रेन बचाव पथकाला बोलावण्यात आले. क्रेनच्या साहाय्याने कंटेनर बाजूला हटवण्यात आले. कारचा एवढा चुथडा झाला होता, अक्षरशः त्यांचे मृतदेह कारमधून बाहेर काढण्यासाठी कटरचा वापर करावा लागला. Chandram Yegapagol यांची काही चुकी नसताना एकाच कुटुंबातील 6 लोकांचा असा भयंकर अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याने सांगलीतील जत तालुक्यामध्ये शोककळा पसरली. बँगलोरमध्ये IT कंपनीत काम करणाऱ्या लोकांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. खरं तर कंटेनर चालक आणि Chandram Yegapagol या दोघांचीही चुकी नव्हती, कंटेनर चालक यामध्ये गंभीर जखमी झाला आहे. त्यांनी हॉस्पिटलमध्ये माहिती दिली, एक कार त्याला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होती, म्हणून कंटेनरने त्याला पुढे जाण्यासाठी जागा दिली. तेव्हा कंटेनर चालकाने वेगामध्ये स्टेअरिंग फिरवली आणि ती डिव्हायडरवरती आदळली आणि ऑपोजिट लेनमध्ये घुसली. त्यामध्येच हा कंटेनर Chandram Yegapagol यांच्या ओलो गाडीवरती पडला. या घटनेनंतर मात्र ओलो कंपनीच्या सेफ्टीबद्दल प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले, कारण की आजपर्यंत या गाडीमध्ये अपघातात कोणाचाही मृत्यू झालेला नव्हता. तसेच रस्त्यावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करू जाऊ लागले. मित्रांनो, आपण आयुष्यातील किती मोठी, किती महागातली आणि किती सेफ्टी कार घ्या, पण जेव्हा नियती ठरवती आपल्याला त्याच्याकडे जायचं आहे, तेव्हा कोणत्याही व्यक्तीला कोणीही वाचवू शकत नाही. हसतं खेळतं कुटुंब, कोणतीही चूक नसताना त्यांचा जीव गेला. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक क्षणाला आनंदी राहा, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, कोणत्याही गोष्टीचं टेन्शन न घेता, कारण की उद्या कोणाच्या जीवनात काय होईल याबद्दल कोणीही सांगू शकत नाही.